रांगोळीतील सामाजिक कार्यकर्त्याच्या खुनाचा उलगडा, पाच सराईत गुन्हेगारांना अटक. स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. अपहरण करून नदीकाठावर खून केल्याची धक्कादायक कबुली. रांगोळी ता हातकणंगले येथील सामाजिक कार्यकर्ते लखन अण्णाप्पा बेनाडे, वय छत्तीस, यांच्या खून प्रकरणाचा अवघ्या काही दिवसात उलगडा करत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने धडक कारवाईत पाच सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात लखन बेनाडे बेपत्ता असल्याची तक्रार दाखल होती. या प्रकरणाचा तपास करत असताना पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे विशाल घस्ते व त्याची पत्नी लक्ष्मी यांच्यावर संशय घेण्यात आला. उजराईवाडी येथून विशाल घस्ते यास ताब्यात घेतल्यानंतर चौकशीत त्याने खुनाची कबुली दिली. तपासात पुढे आलेल्या माहितीप्रमाणे जेलमध्ये असताना विशाल घस्ते याची पत्नी लक्ष्मी ही लखन बेनाडे यांच्या घरी राहत होती. तिने लखनकडून मानसिक व शारीरिक छळ झाल्याची माहिती दिल्यानंतर विशालने पत्नीच्या मदतीने सूड उगवण्यासाठी कट रचला. दहा जुलै रोजी लखन बेनाडे याचा सायबर चौकातून पाठलाग करून तवेरा गाडीत जबरदस्तीने बसवण्यात आले आणि शहापूर टोल नाक्याजवळून अपहरण करण्यात आले. त्यानंतर सकेश्वर जवळील नदीकिनारी नेऊन त्याचा खून करण्यात आला आणि मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात आली. या गुन्ह्यात आरोपी लक्ष्मी घस्ते, आकाश उर्फ माया घस्ते, संस्कार सावर्डे, अजित चुडेकर यांनाही अटक करण्यात आली आहे. सर्व आरोपींचा गुन्हेगारी पार्श्वभूमी असून ते पोलिसांच्या अभिलेखावर आहेत. पुढील तपास राजारामपुरी पोलीस ठाणे करत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार, अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. यामध्ये पोसई यामध्ये पोसई संतोष गळवे, वैभव पाटील, गजानन गुरव, विशाल खराडे, योगेश गोसावी आदी अधिकाऱ्यांचा मोलाचा सहभाग होता.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.